नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये kisaan agro. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. आवक आलेली आहे 8823 क्विंटलची आवक आलेली आहे. तर कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा मिळाला आहे चला तर जाणून घेऊया. कमीत कमी दर मिळाला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजे सरासरी भाव मिळाला आहे मुंबईमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 2000 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.